आता वाजले आहेत 10:30 आणि ह्या पोरगीचं चार्ट बनवायचं चालू आहे. पप्पा बसलेत कम्प्युटरवरती, तर ती किचनमध्ये येऊन बसून चार्ट बनवते. आणि हे पोरगं झोपले आता, दुपारी थोडंसं झोपली. आणि माझी पण थोडी आज तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे माझी पण दुपारी झोप नाही झाली, पिल्लू पण नाही झोपलं म्हणून आता मी पण झोपणार आहे लवकर. तर बघू आता हिचं चार्ट कधी बनवून होतं. आणि उद्या सकाळी मी तिचा जो काय चार्ट बनवणार आहे मला पण इतकं काय माहिती नाही आहे. उद्या मी तुम्हाला सकाळी तो दाखवेन चार्ट तिने बनवलेला. शाळेमध्ये उद्या घेऊन जायचं आहे. बघा मध्येच बाथरूमला येते, मध्येच काय काय होतंय, मध्येच टाकून जात्या. आणि पिल्लू झोपल्यावरती तिनं करायला घेतले, कारण ती जे काय करेल ती हिला हवं असतं, त्याच्यामुळे कुठे गेली काय माहिती. चालेल, मी उद्या सकाळी तुम्हाला दाखवते तिने चार्ट बनवलेला. सो सगळ्यांना आता गुड नाईट. पिल्लू झोपल्यामुळं थोडंसं हळू बोलायला लागतंय, नाहीतर ती लगेच उठून मग बसते. आणि नाहीतर आत्ता उठली तर मग खूप लेट झोपणार असं असतं तिचं टायमिंग. एकदा झोपेतून उठली की पुन्हा लवकर नाही झोपायला बघत. तर चला सगळ्यांना माझ्याकडून पुन्हा सगळ्यांना शुभ रात्री. तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर सगळ्या महिलांची मॉर्निंग ही किचनमध्येच होत असते, तर माझी पण तशीच आहे. आणि काल परी जो चार्ट तयार करत होती तो तयार झालाय. रात्री तिला 11:30 वाजले. हे बघा आधी गुड मॉर्निंग का सगळ्यांना, गुड मॉर्निंग सर्वांना. आजची आंघोळ वगैरे झालेली आहे. आता मी चपाती वगैरे बनवते. परी तुम्हाला चार्ट तयार केलेला दाखवेल. तिला 11:30 वाजले सगळं पूर्ण करायला. APJ Abdul Kalam यांच्यावरून तिनं चार्ट बनवलाय, तर बघू शकताय. ते फोल्ड केल्यामुळं जरा गोल व्हायला लागले. उलटं फोल्ड करायचं म्हणजे मस्त. आणि त्यात आद्याने हा चार्ट फाडून ठेवला. अशी मुलगी आहे ही. हे बघा, तिने ड्रॉ पण केले.
हे कोण आहे?
अब्दुल कलाम.
हे कोण आहे?
APJ Abdul Kalam.
Abdul Kalam.
हे
लांब.
लांब. हे कोण आहे?
लांब नाही, APJ Abdul Kalam.
मस्त आलंय. हे भारी आहे.
हं?
हात काढ.
दाखवलं ना थांब. काय रडायला झालं आदूला? अशा प्रकारे परीचा चार्ट तयार झालेला आहे.
तू कसं परत फाडत्यास?
आज काय आहे परी शाळेमध्ये?
संविधान दिन.
संविधान दिन आज आहे, साजरा करणार आहेत.
हे कोण आहे?
आणि परीने कशा कशात भाग घेतलाय?
चित्रकला स्पर्धा.
चित्रकला स्पर्धा. आणि तिची इच्छा आहे ती संविधान म्हणून दाखवणार आहे. ते एक आता बघूया सर काय म्हणतात त्याच्यावरती डिपेंड. चला तर आता मी चपाती बनवते. वाजले 9:30 वाजून 10 मिनिटं. परीला चपाती केली पाहिजे पटकन, कारण 10ला शाळेत टच व्हायचं आहे. हो, ते नाही घ्यायचं, शाळेचं आहे ते.
मामा
हां
9:45ला निघते.
हां, चपाती बनवते आणि डबा करते.
9:45ला निघते. पटकन आवर.
हो हो.
मारलं.
ए डोक्यात का मारलीस का दीदी तू?
म्हातारे डोक्यात कधी मारलंय?
भांडण बघा सकाळ सकाळचं. का मारली ग परी तू डोक्यात? गपकी काहीतरी म्हणायचं आणि गप्प बस.
बघ.
डोक्यात मारली? मी मारते बघ. बस का?
तुझं घे.
हा बस म्हणत्या.
तुला कॅडबरी आणणार आहे ना?
हा बसा. तुझा मोबाईल कुठे गेला? मी मोबाईल दिलेला. मोबाईल सकाळ सकाळी तिला मोबाईल द्यायला लागतो, नाही तर ती मला काहीच काम करू देत नाही. हे बघा भांडण, वही वगैरे फेकून चालले. हे जर आध्या परी दे ग तिला. चला मी चपाती करून घेते, परीला वेळ होतो भरपूर आणि टाकी पण भरली आहे. धर परी. चला आपण मी गॅसवरती ठेवलाय आणि हे चाललंय सगळं. चला चपाती बनवून घेते. बघा आद्या कशी फिरवते. वाव, इकडे इकडे हो, इकडे हो, इकडे सरक. अरे तटतय पिल्लू, इकडं इथं ये, इथं मध्ये. हा हा, गुड गुड. हा नीट कर. मगाशी कसं केलं तसं कर. कसं केलं मगाशी आद्यानं?
आज दीदी येणार आहे ना? दीदी येणार आहे.
नाही माहिती. करेना झाल्या बा. मगाशी किती छान फिरवली. फिरवून दाखव. 1 2 3 स्टार्ट. गडबड. 3 स्टार्ट. हा आणि आणि अयो आदू पडली.
अय्यो अय्यो, परी पण आता शाळेतून जस्ट आले आहे.
अजून.
वाव, पडशील पडशील आधू,
अरे काय झालं? अच्छा अच्छा.
पडशील आधू.
अरे.
अरे बापरे, बस
अच्छा, अजून नाही.
नीट उभी राहा तू, नीट उभी राहून फिरव, बघू कशी फिरवतेस. अजून वर घ्यायची रिंगी, हा अजून वर, हा फिरव.
लिंगा लिंगा तो बाकी झाले तू दी एक अच्छा.
<laughs> उलटी होईल. दूध पिले का नाही? 1 2 3 स्टार्ट. गो, वाव,
अजून 1 2 3 7.
अजून 1 2 3 स्टार्ट. वर घे, वर घे थोडीशी रिंग.
1 2.
हा 1 2 3 स्टार्ट. असं करणार, नीट घे. वाव, आणि परी पण आलेले शाळेत. परी आता परीला अय्यो अय्यो डुबुक, अय्यो डुबुक. वाव, बास आता बास, भरपूर वेळा झालं, बास की आता बास.
अजून.
दीदीला खाऊ देऊ दे मला. काय ग नवीन काय शिकल्यास? गपकी परी तू पण. सकाळी पण भांडण लागलेलं दोघींचं, आता परत तीच मुवमेंट आहे बघा. ए आत्या एवढ्या जोरात मारते दीदीला. ही अशी कार्टून पोरगी आहे. आता सांगितलं ना दीदी, रडायला लागली बघ दीदी. केवढ्या जोरात मारलीस तिला? अ? एवढ्या जोरात मारतात का दीदीला? लाईट गेली,
आता सीट वाजणार खाली.
बंद करा ना.
हे बघ आता हे कंटिन्यू चालू. लाईट गेली की थांब करून ठेवलं असं. ए ए उठल्याला बघून आली मारायला आले. बघू बघू तोंड ढकलू. हा पर मारते मी तिला, उठ. त्याशिवाय ती उठत नाही. हा मारते मी तिला, उठ. मारूया, पप्पांना जाऊन सांगून ये. त्याशिवाय उठणार नाही ती. लाईट येऊ दे. तर परीला 10:30 वाजले, नाही 10 वाजलेत. परीचा आत्ता मोबाईलवरती आलेला अभ्यास बघितला आणि आता परीचा अभ्यास चालू आहे.
डीजीपी साहब, आप पुलिस वालों का रंग है, गजब का सेटिंग करता है।
आणि हे बघा कार्टूनला आता दंगा दंगा मार खाल्लाय, मोबाईल देऊन गप्प बसवलं त्याला.
इधर कोई उंगली करने वाला था तो फोन करता तुम्हें। जाइए, इस बार तो तकदीर ने साथ दे दिया,
आखायचं चालू. आदू काय बाबू, कोणी मारलं?
दोबारा नहीं देगा।
कसं मारलं? अ
चलते हैं।
कसं दाखव. पप्पाने कुठं मारलं? मम्मीनं मारलंय. कोणी? हिनं मारलं. तर थोडीशी तब्येत आज डाऊन आहे आमची माझी, त्यामुळे आवाज जरासा वेगळा येतोय. परी बघ अभ्यास.
मॅडम, मॅडम, एक बात फिर से सोच लीजिए.
आज आदूने दुपारी करामत केली, पप्पासोबत बसलेली आणि सोफ्याच्या
आपको कोई ड्रेडेड क्रिमिनल को I mean खतरनाक अपराधी को मिलना शोभा नहीं देता. आप सीएम हैं, हम पहले पत्नी हैं फिर सीएम हैं.
इथं पेन होता, त्या पेनामधली नीब आहे ना अशी घुसवली आणि नीब त्याच्यामध्ये हात राहिली आणि पेन हातात आणि सगळी शाई हाताला, ड्रेसला आणि सोफ्याला सगळी लागलेली. अशी काहीतरी करामत करत असते आद्या कंटिन्यू. पप्पासोबत असताना पण चालू होतं. आता बसले.
देवता.
परी करते त्या अभ्यास.